नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण असं घडणार आहे मित्रांनो की ज्यामुळे आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. आजपासून राज्यातील कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडायला सुरुवात होणार आहे आणि काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर आजपासून मुसळधार पाऊस कोसळताना दिसणार आहे. या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण असं काय घडलंय मित्रांनो की ज्यामुळे आजपासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो की हा जो पाऊस आहे तो कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात कोसळणार याची माहिती आपणास मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा आपला सवाल की आजपासून वाढणारा जो पाऊस आहे तो पाऊस काय आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात, आपल्या खेड्यात, आपल्या वाडी वस्तीवर वाढताना दिसणार आहे अथवा नाही, या प्रश्नाचं उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील असणारं पहिलं कमी दाबाचं क्षेत्र आता उत्तर दिशेला जाऊन स्थिरावलंय आणि एक नवीन मित्रांनो कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होताना दिसतंय. हे कमी दाबाचं क्षेत्र आता महाराष्ट्राच्या दिशेनं सरसावतंय मित्रांनो, आणि म्हणून आजपासून संपूर्ण राज्यात पाऊस वाढताना दिसत आहे.
मग हा जो पाऊस आहे मित्रांनो राज्यातील कोणत्या भागात वाढणार, तर लक्षात घ्या मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ, खानदेश या ठिकाणी आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पाचही विभाग छत्तीस जिल्हे प्रत्येक तालुक्यामध्ये आजपासून पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. पण खास करून आपण जर बघितलं मित्रांनो तर बावीस सप्टेंबर नंतर संपूर्ण राज्यामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे आणि हा जो पाऊस आहे मित्रांनो तीस सप्टेंबर पर्यंत आपल्याला जोरदार कोसळताना दिसणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आपण पावसाचा अंदाज घेऊन आपली कामं करायला लागा. सोयाबीन कापणी सुरू होत असेल तर लक्षात घ्या मित्रांनो, हा जो पाऊस आहे तुम्हाला दुपारच्या नंतर जास्त दिसू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपलं नुकसान टाळायचं असेल तर दुपारपर्यंत कापणी करायची आणि पावसाचा अंदाज घ्यायचा मित्रांनो आणि त्यानंतर आपलं जे सोयाबीन आहे मित्रांनो ते झाकून टाकायचं. लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आजपासून पावसाचा जोर वाढणार, पण बावीस सप्टेंबर पासून अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस कोसळताना दिसणार आहे आणि कुठं कुठं तर अतिवृष्टी झाली तर आश्चर्य वाटायला नको. तर मित्रांनो ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आजपासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार, खास करून बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबरच्या दरम्यान मुसळधार ते अति मुसळधार पाऊस महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये कोसळणार. त्यामुळे जीवाला जीवाला जपा मित्रांनो, कारण तुमचा जीव तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, एवढंच लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.